Gurwada nature safari Gadchiroli जिल्ह्यात इतक्या मोठ्या प्रमाणात वनसंपदा असताना कुठल्याही पद्धतीचं पार्क किंवा nature safari या ठिकाणी नाही. या विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी अ, अतिशय सुंदर कामाला सुरुवात केलेली आहे. याला तर प्रोत्साहन देण्याची गरज आहे आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि इतर सर्व माध्यमातून गडचिरोलीमध्ये एक उत्तम safari पार्क व्हावं यासाठी ही जागा अतिशय सुंदर अशा आहे, अशा पद्धतीचं माझं मत झालेलं आहे. सुविधेसाठी आणि इथल्या लोकांच्या रोजगारासाठी अ, काही उत्तम पार्क या ठिकाणी झाले पाहिजे, safari सुरू झाली पाहिजे आणि लवकरच याचा पूर्णपणे प्लॅन करून याला लवकरात लवकर निधी देण्याचा माझा संकल्प आहे. आणि भविष्यात आज जे रॉ प्रमाणात या ठिकाणी हा दिसत आहे, इथं भविष्यात उत्तम स्वच्छतागृह, वेटिंग एरिया, कॅफेटेरिया हे सर्व या ठिकाणी करता आले पाहिजे अशा पद्धतीची भावना आहे आणि ते निश्चितपणे भविष्यात करण्याचा माझा मानस आहे.